केंद्र सरकार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी विविध धोरणं राबवत आहे, परंतु सरकारचे एकही धोरण शेतकरी हिताचे नाही असे विरोधक म्हणत आहेत. सरकारच्या असंवेदनशील धोरणांमुळे शेतकऱ्यांना रडकुंडीला आणलं आहे. याचे मूळ कारण म्हणजे देशात कांद्याचे सर्वात जास्त उत्पादन महाराष्ट्रात घेतले जाते. महाराष्ट्रातील सोयाबीन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे तर सरकारने दुर्लक्षच केले आहे. नुकतेच सोळा मेला नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येऊन गेले आणि तिथे चांगलाच गदारोळ पाहायला मिळाला. मोदीजी कांद्यावरती बोला असेही कांदा उत्पादक शेतकरी घोषणा करत होते, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तिथेही दुर्लक्ष करण्यात आलं. मग आता प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचे काय प्रश्न होते? नरेंद्र मोदी कांदा प्रश्नावरती नेमकं काय बोलले? मोदींनी आता नेमकी काय गॅरंटी दिली आणि मोदींची गॅरंटी कांदा उत्पादकांचे मन जिंकेल का? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पराग आणि तुम्ही पाहताय ॲग्रिकोला. तसं तर तुम्ही आमचे व्हिडिओ रोज पाहतच असता, पण अजूनही चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या बाजारात कांदा दरात घसरण झाल्याने उत्पादक शेतकरी संकटात आहे. अनेक कांदा उत्पादक शेतकरी संघटना म्हणत होत्या की मोदी नाशिकच्या सभेत आल्यानंतर मोदींना प्रश्न विचारू. प्रश्नांचं काय झालं? मोदी त्यावर बोलले का? तेही सांगणार आहे, पण त्या अगोदर नेमके शेतकऱ्यांचे काय प्रश्न होते ते सुरुवातीला पाहूयात. दोन हजार चौदा साली मोदींनी दिलेलं आश्वासन, शेतीचं उत्पन्न दुप्पट करून त्याला योग्य भाव देऊ अशी घोषणा पंतप्रधान मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये केली होती. झालं का शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट आणि दिला का योग्य हमी भाव? देशात शेतकरी आत्महत्या कधीही होऊ देणार नाही असं जाहीर केलं, मग तरीही शेतकऱ्यांना का आत्महत्या कराव्या लागतायत? कांदा निर्यात बंदी करून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं काय हित साधलं? निवडणुकीच्या तोंडावरती पाचशे पन्नास डॉलर कांद्यावरती निर्यात शुल्क आकारून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ का चोळलं? असे बरेच प्रश्न शेतकरी उपस्थित करणार होते. पण मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांना हे प्रश्न मांडण्याची संधी मिळाली का? हे जाणण्या अगोदर समजून घेऊया नेमकं सभेत काय झालं. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ दिनांक सोळा मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथे पार पडली. या सभेत पंतप्रधान मोदींनी कांदा प्रश्नांवरती बोलावं अशी अनेक शेतकऱ्यांची इच्छा होती, पण झालं काही वेगळंच. अनेक शेतकरी सभेच्या दिवशी मोदी कांदा प्रश्नांवरती बोला अशा घोषणा करत होते, पण या सभेत घोषणा करणाऱ्या संघटनांची आणि शेतकऱ्यांची एक प्रकारे पोलिसांनी तोंड बंद केली असेच म्हणावे लागेल. पण या सभेत मोदींनी मात्र सुरुवातीला कांदा प्रश्नावरती बोलणं टाळलं. नंतर शेतकऱ्यांचा अतिरोष पाहत मोदी काही प्रश्नी बोलले. नेमकं काय बोलले ते सुद्धा सांगतो. शेतकऱ्याच्या घोषणाबाजीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी कांदा प्रश्नावरती बोलले आणि म्हणाले की कांदा स्टॉक करण्याचे काम आमच्याकडून सुरू करण्यात आले आहे. साठ हजार मेट्रिक टन कांदा आम्ही आतापर्यंत खरेदी केला. आता पाच लाख मेट्रिक टन कांदा आम्ही पुन्हा स्टॉक करणार आहोत. पस्तीस टक्के कांदा निर्यात आमच्या काळात वाढली आहे. निर्यातीसाठी आम्ही अनुदान देखील दिले आहे असेही मोदी म्हणाले आहेत. एकंदरीत मोदींनी कांदा प्रश्नांविषयी सारवासारव केलेली असं शेतकरी म्हणत आहेत. मोदींनी या सभेत बोलणे टाळल्यामुळे अनेक शेतकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यावर विरोधकांकडून देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया मांडल्या गेल्या आहेत. नरेंद्र मोदींच्या सभेत गोंधळ घालणारा कार्यकर्ता राष्ट्रवादी शरद पवार गटाचा असल्याचे समोर आले आहे. त्यावर बोलताना शरद पवार यांना विचारले असता घोषणा करणारा तरुण शेतकऱ्यांनी जो प्रश्न विचारला तो योग्य आहे. मोदींनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मानसिकता समजून घ्यायला हवी. तो तरुण शेतकरी जरी माझ्या पक्षाचा असला तरी मला त्याचा अभिमान आहे, असंही ते म्हणाले. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील शेतकरी आणि शेतकरी संघटना करत आहेत. आता प्रश्न हा आहे की सरकार कांदा उत्पादकांचा आता तरी विचार करेल का? कारण सरकारने कांदा निर्यात बंदी पाच महिन्यांपूर्वी केली होती. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्याच्या निर्यातीवरती बंदी घातली होती. ही बंदी एकतीस मार्च पर्यंत असेल असं देखील सांगितलं होतं. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने कांद्याच्या दराचा सर्वसामान्यांवरती फटका बसू नये म्हणून मार्चमध्ये ही बंदी उठवली नाही. अखेर शेतकऱ्यांचा रोष पाहता तीन मे रोजी सरकारनं कांद्यावरची निर्यात बंदी हटवली. निर्यात बंदी हटवली पण सरकारने त्यासोबतच अनेक अटी शर्थी लावल्या आहेत. म्हणजे याचा काही फायदा शेतकऱ्यांना झाला नाही. त्यात मोदींनी सांगितल्याप्रमाणे आता पाच लाख मेट्रिक टन कांदा आम्ही पुन्हा स्टॉक करणार आहोत असंही नरेंद्र मोदी म्हणालेत. पण ही खरेदी सुरू कधी होणार? कारण एनसीसीएफ आणि नाफेड मार्फत पाच लाख टन कांदा खरेदी करणार असल्याची माहिती एनसीसीएफ अध्यक्ष विशाल सिंग सात मे रोजी पिंपळगाव बसवंत येथे पत्रकार परिषदेत दिली होती. खरेदीचे लक्ष्य पाच लाख मेट्रिक टन आहे. त्यात एनसीसीएफ साठी दोन पॉईंट पाच आणि नाफेड साठी दोन पॉईंट पाच मेट्रिक टन कांदा खरेदी करणार आहे. ही खरेदी पन्नास खरेदी केंद्रांवरती सुरू होईल आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बहात्तर तासांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येतील असेही ते म्हणाले. पण अजूनही त्याची सुरुवात झालेली नसल्याने खरंच सरकार कांदा उत्पादकांच्या प्रश्नांकडे काळजीपूर्वक लक्ष देत आहे का हाही प्रश्नच. परंतु सरकार मात्र शेतकऱ्यांसाठी काम करत आहे अशी गॅरंटी देखील दिल्या जात आहे. गॅरंटी बाबत बोलायचं झालं तर दोन हजार चौदा साली सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये भाव मिळाला आणि दोन हजार चोवीस साली आज देखील सोयाबीनला चार हजार पाचशे पर्यंतच भाव मिळत आहे. सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. कांद्याला देखील कवडीमोल भाव मिळत आहे. केंद्र सरकारने दोन हजार चौदा साली देशात शेतकरी आत्महत्या कधीही होऊ देणार नाही असं जाहीर केलं होतं, पण तसंही काही या देशात आपल्याला झालेलं पाहायला मिळत नाही. आत्महत्येचं प्रमाण हे वाढतच आहे. मग आता या सगळ्यावरून तुम्हाला काय वाटतं? सरकार देत असलेल्या गॅरंटी पुढे कांदा उत्पादकांचे मन जिंकेल का? ही तर येणारी वेळच ठरवेल. बाकी या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.